बंधू नमस्कार. आज दिनांक तीस सहा दोन हजार चोवीसला आपण जे लोडिंग बघत आहोत हे श्री राहूल जाधव म्हणून आहेत, किनी, अकलकोट किनी. आता या साहेबांनी जे आपल्याकडे केशर आंबा घेतलेला आहे, दोन वर्षाचं रोप डबल बाट रोप लावल्यानंतर येणाऱ्या सीझनमध्येच आपल्याला उत्पादन घेता येतं. आता जनरल हे जे रोप आहे केशर जातीचा आंबा आहे, रोपाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला अगदी पुढील वर्षामध्ये उत्पादन घेता येते. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदान घेता येतं. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये अशा प्रकारचे लोडिंग. रोपं आल्यानंतर आपण आठ दिवस ठेवायचे आहेत, आपल्या वातावरण सुटेबल झाली पाहिजेत, त्यानंतर लागवड करायची आहे. आता राहुल जाधव साहेबांनी जे आपल्याकडे रेफरन्सवरती आलेले आहेत त्यांच्या गावामध्ये आपली फुलारी माळी म्हणून शेतकरी आहेत, तिने नारळाबरोबर आंबा ही लागवड सर्व झालेली आहे आणि आपल्या बागा डेव्हलप झाले आहेत, नारळाला उत्पादन चालू झालेलं आहे, आंबा पण तिने उत्पादन चांगलं घेतलेलं आहे. असे फुलारी आणि माळी म्हणून आहेत जे किनीवाडीमध्ये आणि या साहेबांचं गाव आहे किनी. बघू शकतो आपण रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. पस्तीस एकरात कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. त्याचबरोबर बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना रोपे घरपोच, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. केशर आंबा जर म्हटलं तर हा प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आणि असतानाही डबल बाट आहे. डबल बाट असल्यामुळे फास्ट वाढ होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं घेता येतं. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर रोप लावताना रोपाला खड्डा जो पाहिजे तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम देऊन शेंडा कटिंग करायचा आहे. अशा प्रकारे हे रोपाचं नियोजन केलं की शेंडा कट केल्यानंतर तिथं तीन पानं काढल्यानंतर रोपाला फुटवा येतो, त्याला थ्री डी पद्धत म्हणतात. त्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला D A P urea ring पद्धतीने द्यायचं, मातीची भर लावायची. साडेतीन महिन्याला शेंडा कट करायचा. फवारणी जी करतोय ते आपण अमावस्या व पौर्णिमेला कीटकनाशक हमला बावीस टीन, त्याचबरोबर रोको हे औषधं घेऊन हे औषधं घेऊन फवारणी करायची आहे अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी. आणि खते देताना रोपाला रिंग पद्धतीने द्यायची आहे. सहा महिन्यातून एकदा शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट द्यायचं. रोप लावल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
बघू शकतो आपण. आता हे आमच्याकडे जे शेतकरी आलेले आहेत हे कोल्हापूर जिल्ह्यातील सांगरूळ म्हणून गाव आहे, तेथील शेतकरी आहेत. साहेब, आपलं नाव कसं?
राहुल गजानन सुतार.
गजानन सुतार म्हणून जे आपल्याकडे शेतकरी आलेले आहेत. आता तुम्ही नर्सरी बघितल्या, कशी वाटली नर्सरी आपल्याला?
एकदम मस्त वाटली.
आता प्रत्येक स्टेजमध्ये इथं झाडं तुम्ही बघितलीत, एवढी मोठी नर्सरी महाराष्ट्रात कुठं बघितले का?
हो हो. नाही नाही, आजपर्यंत आमच्या कोल्हापूर एरियात पहिल्यांदाच बघितली.
ही एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, चाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे आणि अडीचशे कामगार आहेत. अशी महाराष्ट्रातील रोपं देणारी नर्सरी आपली. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर खात्रीशी रोपं हे सर्व आपल्याला एकाच ठिकाणी मिळत असतं. आपल्याकडे आंब्यामध्ये केशर, हापूस, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू ह्या जाती मिळत असतात. ह्याचबरोबर मियाझाकी जापनीज आंबा असेल, त्याचबरोबर चौसा म्हणून उत्तर प्रदेशमधली जात असेल, असे सर्व प्रकारची रोपं मिळत असतात. आता आपली जी फील्ड असते ही रेफरन्स फील्ड का म्हणतात? आपला प्लॉट डेव्हलप झाला की आपले मित्रमंडळी, पै पाहुणे आपले कस्टमर होत असतात. असे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपलं नेटवर्क मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आज चार लाख कस्टमर आहेत आपले. जवळजवळ जो आपला चॅनल आहे हा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आज जी आपली सबस्क्राईबची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर प्रत्येक शेतकरी बंधूंना आता आपण जी गाडी लोडिंग होत्या त्याचे व्हिडिओ बनवून शेतकरी बंधूंना ते देत असतो, जेणेकरून बरेच आपले डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, बिझनेसमन लोक असतील, यांना घर बसल्याही व्हिडिओ पाहता यावेत. आता आजचंच जे उदाहरण आहे ते राहुल जाधव साहेब हे पुण्यामध्ये कंपनीमध्ये जॉब करतात, घरी आई वडील आहेत वयस्कर, त्यांच्यासाठी शेत शेतामध्ये त्यांनी जे उत्पादनाचं नियोजन आंबा लागवड, कारण क्षेत्र आहे तीस एकर, त्यासाठी त्यांना ही सुरुवातीला आपण आजचं लोडिंग जे चाललेलं आहे आणि सहा महिन्यातच राहुल साहेबांचे जे नियोजन वाढणार आहे, कारण आपण जे रोप देताना जे खत पाण्याचं नियोजन देतो आहे त्यामुळे बागा डेव्हलप होतात. तसेच सल्ला मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपल्याला त्याचबरोबर खात्रीशी रोपं, ह्याच्यामुळे आज जे आपलं नाव झालेलं आहे पस्तीस एकरात नर्सरी, हवे ते झाड मागा, अगदी पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व तयार फळझाडे मिळतात. जी झाडं तयार फळझाडे आहेत त्यांच्यापासून आपल्याला लगेच उत्पादन, त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळ क्षेत्र, रेल्वे मार्ग ह्याच्यामध्ये जातात त्यांना आपल्याकडे तयार रोपं मिळतात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन ह्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.